नमस्कार, amazing for everything या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत संत्र्यांची पावडर अगदी फ्रीजशिवायही बाहेर सहा महिने तरी राहू शकते आणि ही पावडर बनवायला अगदी साधी सोपी आहे आणि ही संत्रे आणि साखर यापासून ही पावडर फक्त बनवली जाते. कुठलाही कलर नाही किंवा केमिकल नाही, याविरहित आपण ही पावडर बनवणार आहोत. तर अगदी साधी सोपी पद्धत आहे बनवण्याची. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे आपण आता गावरान संत्री घेतलेली आहेत. हे बघा, मस्त ताज्या ताज्या आणि छान ताज्या ताज्या अशा संत्र्या भेटलेल्या आहेत मला. आणि संत्री घेताना नेहमी अशी बघायची, तेव्हा जड असेल ती संत्री अशी ताजी ताजी असते, कारण त्यामधलं पाणी आटलेलं नसतं. आणि जुनी संत्री असते त्याची हलकी फुलकी लागते आणि त्यामधलं पाणी असं आटत आलेलं असतं. तर ह्या संत्र्या आता आपण अशा एकसारख्या सगळ्या कट करून घेणार आहोत. तर मी इथे सहा संत्र्या घेतल्यात. सहा संत्र्याच्या देखील चांगला रसरशीत आहेत बघा, ताज्या संत्र्या आहेत या. तर ह्या सहा संत्र्या आता सगळ्या मी कट करून घेतलेल्या आहेत. याचा आता आपण ज्यूस कसा काढायचा ते बघूया. तर इथे मी एक भांडं घे ठेवलं आहे आणि त्यावर पुरणाची हे चाळणी ठेवली. संत्र्याचा एक काप हातात घ्यायचा आणि विप्सने आता आपण ह्याचा रस काढून घेणार आहोत. मिक्सरवर जर आपण हा रस काढला तर त्याच्या बिया वगैरे असतात आणि ते कडवट रस तयार होतो. तर हे बघा, छान ह्याचा रस निघालेला आहे. किंवा दुसरी पद्धत म्हणजे ह्याच्यामधलं मी पूर्ण गर काढून घेतलेला आहे आणि चमच्यानी असं प्रेस करून घ्यायचं आहे. तर संत्र्याचा छान ज्यूस तयार होतं. हे बघा, ह्या प्रकारे हे आपण हे ज्यूस केलं तर तर हे बघा, आता बिया आणि याचे सालवरती राहिलेले आहेत आणि छान ज्यूस तयार झालेला. आता हे ज्यूस आपण मोजून घेणार आहोत किती आहे ते. रोजच्या वापरातलीच वाटी घेतलेली आहे मी इथे. वाटीने किंवा कपाने हे मोजून घ्यायचा ज्यूस. तर हे बघा, एक वाटीभर एवढा ज्यूस तयार झालेला आहे. आता पुढची स्टेप आपण करूया. हा ज्यूस आता मी एका मोठ्या परातीमध्ये ओतून घेतला आहे. परातीला तेल वगैरे काही लावायचं नाही. आता हे बघा, यावर एक रसरशीत असं लिंबू चांगलं पिळून घ्यायचं. लिंबामुळे छान टँकी हा फ्लेवर येतो आणि टेस्टही छान लागते. तर एक मोठा लिंबू असा मी पिळून घेतला आहे. एक टीस्पून एवढा आता यामध्ये आपण मीठ देखील घालून घेणार आहोत. मीठ थोडंसं कमी घातलं तरी चालेल. मीठ आणि लिंबू याच्यामध्ये फ्रे फ्रिजेविटीचं काम करतं आणि छान टिकायलाही मदत होते आणि टेस्टही छान लागते. तर बघा, आता आपण इथे मीठ घालून घेतले आणि ज्या वाटीने आपण ज्यूस मोजून घेतला होता त्याच वाटीने आता आपण यामध्ये दोन वाटी एवढी साखर घालणार आहोत. साखर घेताना मोठी साखर घ्यायची, छोटीवाली साखर नाही घ्यायची, पटकन विरघळली जाते छोटी साखर. तर मोठी साखर जरा वेळ लागतो विरघळायला. तर हे बघा, आता आपण दोन वाटी साखर घालून घेतलेली आहे. आता हे थोडंसं मिक्स करून घ्यायचं आहे. हलक्या हाताने ह्याला फक्त पसरवून घ्यायचं आहे आणि ह्याला आपल्याला उन्हात वगैरे काही ठेवायची गरज नाही. फॅनच्या हवेखालीच हे सुकवून घ्यायचे. तर एक पाच ते सहा दिवसात छान पावडर तयार होते.
तर हे बघा, आता आपलं मिक्स करून झालेलं आहे आणि आता आणि वरतून पातळशी ओढणी झाकून ठेवायची, म्हणजे कचरा वगैरे त्यामध्ये पडणार नाही. तर फॅनच्या हवेखालीही छान तयार होतं. तर हे बघा, आता मी तुम्हाला दाखवते दुसऱ्या दिवशी थोडंसं सुकलेलं आहे आणि असं हलवून घ्यायचं आहे, म्हणजे हे म्हणजे मिश्रण चांगलं मिक्स होईल आणि साखरही थोडीशी विरघळली जाईल. हे बघा, तिसऱ्या दिवसचं मी तुम्हाला दाखवते, थोडंसं कोरडं झालेलं आहे मिश्रण आणि अजून थो-, दोन दिवस तरी लागतील, कारण थोडंसं ओलसर आहे. हे चांगलं सुकवून घ्यायचं, एकदम खडी साखरेचे खडे होतात तसं हे तयार होतं. तर हे बघा, थोडंसं अजून ओलसर आहे, तर मी याची पावडर लगेच करणार नाही, अजून एक दिवस तरी मी याला सुकू देणार आहे फॅन खाली. तर खडे झालेत तयार, पण सुकलेलं नाही आहे. तर आता मी तुम्हाला दाखवते पाचव्या दिवशी बघा, छान आता हे मिश्रण सुकलेलं आहे आणि खडे साखरेचे खडे असतात तसं हे मिश्रण तयार झाले. आता हे प्रीमिक्स आपण मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. तर मिक्सरला फिरवत असताना चालू बंद चालू बंद मिक्स करत आपल्याला हे फिरवून घ्यायचं आहे. तर हे बघा, छान पावडर तयार झालेली आहे. आता हे आपल्याला प्रीमिक्स एक हवाबंद डब्यात भरून ठेवायचं आहे. फ्रीजशिवाय हे सहा महिने बाहेर राहू शकतं. तर हे बघा, मी आता हवाबंद डब्यामध्ये हे काढून ठेवते. छान पावडर तयार झाली आणि ह्याला रंगही छान आलेला आहे. आता मी तुम्हाला सरबत बनवून दाखवते. एक ग्लास पाणी घेतलं, एक ग्लास पाण्यामध्ये एक चमचा पावडर घालायची, फक्त चमचा कोरडा घालायचा पावडरमध्ये, ओला वगैरे घालायचा नाही, कारण हे मग पावडर खराब नाही होणार. तर हे बघा, एक चमच्यामध्ये एक ग्लास सरबत छान तयार होतं. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. Amazing for everything या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.